या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. रुग्णांसाठी देवदूत ठरले आमदार उमेश यावलकर. लोणी सावंग्याच्या अश्विनी देवताळे या युवतीला गेल्या 2 वर्षापासून गंभीर पाठीच्या दुखापतीने ग्रासली होती. विविध रुग्णालयात उपचार करूनही तिला दिलासा मिळत नव्हता. अशावेळी आमदार उमेश यावलकर यांनी स्वतः पुढाकार घेत तिला थेट मुंबईच्या लीलावती रुग्णालयात दाखल करून दिलं. तिथे डॉक्टर PS Ramani यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी शस्त्रक्रिया झाली. या उपचारासाठी लागणारा 8 लाखांचा खर्च आमदार उमेश यावलकर यांच्या प्रयत्नातून सिद्धिविनायक ट्रस्ट मुंबईच्या सहकार्याने भागविण्यात आला. अश्विनीच्या प्रकृतीबाबत आणि उपचारांचा प्रवास जाणून घेण्यासाठी आज आम्ही तिच्याशी बातचीत करणार आहोत.
मला साधारणतः 1 वर्षापासून त्रास होता. तर मी डॉक्टर अपराजितकडे गेली नागपूरला. त्यांनी मला सांगितलं की तुला हे ब्लड टेस्ट करावं लागते. त्यामध्ये माझी एक टेस्ट पॉझिटिव्ह आली. त्यानंतर मी डॉक्टर कोरडे सरांकडे गेली. कोरडे सरांनी मला MRI scan करायला सांगितले. MRI स्कॅनचे रिपोर्ट पाहून कोरडे सरांनी मला लगेच ताबडतोब तातडीने ऑपरेशन करायला सांगितले. नंतर मी शालिनीताई मेघे हॉस्पिटलला माझी पहिली शस्त्रक्रिया झाली. त्यानंतर मला साधारणतः 6 ते 7 महिने आराम होता. नंतर माझं अजून दुखणं वाढलेलं होतं. त्यानंतर मी इथे डॉक्टर गवगवे सरांकडे गेली. त्यांनी मला रेफर दिल्ली एम्स आणि नागपूर एम्सला केलं. नागपूर एम्सच्या डॉक्टरांनी ऑपरेशनसाठी तयार झाले. नंतर माझी कंडिशन पाहून माझे एज कमी असल्यामुळे त्यांनी मला नकार दिला की आम्ही लोक ऑपरेशन करत नाही म्हणे. नंतर मी आमदार ऑफिसला आली. आमदार साहेबांनी मला डॉक्टर काळापुरे सरांकडे रेफर केलं, डॉक्टर नाशिकचे. त्यानंतर मला त्यांनी स्वखर्चातूनच रेफर केलं होतं त्यांच्या, कारण माझी कंडिशन काहीच नव्हती. तर नाशिकच्या डॉक्टरांनी मला नाशिकच्या डॉक्टरांनी सांगितलं की माझ्या हातात ही बिमारी नाही म्हणे तुझी. त्यांनी मला मुंबईच्या डॉक्टरकडे सांगितलं जायला, डॉक्टर PS Ramani. त्यानंतर डॉक्टर PS रमानींनी ताबडतोब निर्णय घेतला की शस्त्रक्रिया करायची आहे म्हणून. नंतर मी 3 जुलैला ॲडमिट झाली लीलावती हॉस्पिटलला. नंतर तिथे माझी 4 जुलैला शस्त्रक्रिया झाली आणि शस्त्रक्रिया झाल्यानंतर मी बरी झाली. राजूभाऊ चौधरी, प्रशांतदादा यावलकर आणि मेन म्हणजे आमदार साहेब, त्यांचा जर मला सपोर्ट नसता राहिला तर माझी शस्त्रक्रिया लीलावती हॉस्पिटलला झाली नसती. आणि मी तिथे लीलावती हॉस्पिटलला शस्त्रक्रिया करून सुखरूप घरी पण आलेली आहे.
आपण पाहू शकता, आज या विद्यार्थिनीने आपली अभिती सांगितली नेमकं तिला तिला तिच्या आजारासंदर्भात नेमकं काय अडचणी आल्या आणि खरोखरच या मुलीकरता डॉक्टर PS Ramani हे देवदूत म्हणून म्हणजे देवदूत म्हणून यांनी काम केलं आहे. खरोखर डॉक्टर PS Ramani यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आम्ही चुडामणी न्यूज पोर्टलच्या वतीने त्यांचासुद्धा आभार मानतो. परंतु हे सर्व जुळून आणण्याचं सर्वात मोठं श्रेय जर असं तो आमदार उमेशभाई यावलकर यांनी पुढाकार घेतला. याकरता सिद्धिविनायक ट्रस्ट यांनीसुद्धा या या शस्त्रक्रियेकरता मदत केली. एक उमेशभाई यावलकर यांच्यासंग तुमचा संपर्क कसा झाला?
मी चंदूभाऊ यावलकर साहेबांना भेटली. त्यानंतर मला चंदूभाऊ यावलकरांनी खूप सहकार्य केलं आणि डॉक्टरांशी ओळख करून दिली. प्रत्येक 2-3 वेळेला मी मुंबईला गेले, त्यानंतर माझ्यासोबत राजूभाऊ चौधरी होते. त्यानंतर PS Ramani sir यांच्याशी ओळख करून दिल्यानंतर PS Ramani सरांनी ऑपरेशन करत नाही म्हणत होते. मग मी त्यांना रिक्वेस्ट केली आणि चंदूभाऊंना रिक्वेस्ट केली. त्यानंतर रमानी सर ऑपरेशनसाठी तयार झाले, शस्त्रक्रिया करण्यासाठी. नंतर त्यांचं वयोवृद्ध असूनसुद्धा त्यांनी ऑपरेशन शस्त्रक्रिया करणं टाळलेल्या होत्या, पण माझ्या रिक्वेस्टनुसार आणि आमदार साहेबांच्या रिक्वेस्टनुसार त्यांनी ऑपरेशन करतो म्हणाले. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली डॉक्टर अपूर्व प्रसाद सर होते आणि शस्त्रक्रिया झाल्यानंतर ते मला बघायलासुद्धा आले होते आणि त्यांना मला स्वतःच्या पायावर उभं राहून हे त्यांना खूप बरं वाटलं. आणि PS Ramani सरांचे खूप खूप आभार आणि राजूभाऊ चौधरींचे पण खूप खूप आभार आणि डॉक्टर चंदूभाऊ यावलकर सर यांचेसुद्धा खूप खूप आभार.
आपण पाहू शकता, लोकनेता असा तर उमेशभाई यावलकरसारखा असावा. राजकारण वेगळं, परंतु माझ्या मतदारसंघातील कुठलाही नागरिक असो, कुठलाही व्यक्ती असो, या व्यक्तीला मूलभूत सुविधा मिळणं माझं माझं कर्तव्य आहे असं समजून आज उमेशभाई यावलकर काम करत आहेत. एक उच्च शिक्षित विद्यार्थिनी आहे, त्या विद्यार्थिनीला जो आजार होता त्या आजारातून तिला बरं करणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. हेच त्यांनी हेरून त्यांनी आज माझी मुलगीसारखी, माझी मुलगी समजून त्या मुलीचं त्यांनी आज त्यांना पुढाकार घेऊन डॉक्टर PS Ramani सरांची भेट करून दिली आणि तिचं आज एक एवढं क्रिटिकल ऑपरेशन आज तिला व्यवस्थित करून ती आज सुखरूप घरी पोहोचली आहेत. खरोखर एक लोकनेता असा तर असा असावा, प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहे, प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या गरजा, ज्या त्यांचा अधिकार आहे तो त्यांना मिळवून देण्याकरता प्रयत्न करणं हा सुद्धा फार महत्त्वाचा विषय आहे. आणि उमेशभाई यावलकर यांच्याविषयी जर सांगा तात्पर्य झालं तर समाजसेवेचा वसा घेतलेलं व्यक्तिमत्व असल्यामुळे आज असे असंख्य रुग्ण आज उमेशभाई यावलकर यांच्या माध्यमातून बरे होत आहे. त्यामुळे आज या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जे हसू आहे ते प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्याच्या, प्रत्येक ज्या व्यक्तीला आजार आहे त्या व्यक्तीला असं हसू मिळावं याकरता चंदूभाऊ यावलकर प्रयत्न करत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीचं प्रवीण सारखं Chudamani news portal.